चला हरवलेलं पत्र शोधूया. पोस्ट विभागाच्या सर्व लाभदायी योजना समाजापर्यंत पोहोचवणार, कराड पोस्ट ऑफिसचे नूतन अधीक्षक बी. पी. एरंडे यांचा विश्वास. कराड पोस्ट कर्मचाऱ्यांकडून एरंडे यांचे स्वागत. कराड पोस्ट कार्यालयात बी. पी. एरंडे यांची डाकघर अधीक्षक म्हणून नव्याने नेमणूक झाली आहे. कराड पोस्ट कार्यालयातील अधिकारी अमित देशमुख, विजय कदम, सी. एन. नदाफ तसेच कर्मचारी यांच्या वतीने एरंडे यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी बोलताना बी. पी. एरंडे यांनी पोस्ट कार्यालयाच्या विविध लाभदायी योजना समाजापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने सक्षम पावले उचलणार असून जास्तीत जास्त लोकांना त्याचा लाभ मिळेल यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे सांगितले. तसेच पोस्टाच्या विविध योजनांचा नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. यावेळी पोस्टातील अधिकारी तसेच कर्मचारी उपस्थित होते. SPoriginative Sunil Parit, Karad.
नमस्कार, मी बाळकृष्ण पोपट एरंडे. मी पुणे मुफस्सिलवरून कराड डिव्हिजनला अधीक्षक म्हणून जस्ट गुरुवारी जॉईन केलेलं आहे. तर त्या ठिकाणी काम करताना जसं पोस्ट ऑफिसमध्ये खूप काही स्कीम आहेत, त्या स्कीमचं सर्व तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी हा माझा प्रयत्न असणार आहे. याच्यामध्ये सेव्हिंग अकाउंट झालं, परत अजून KVP झालं, किसान पत्र झालं, RD झालं, महिला सन्मान सेव्हिंग स्कीम, सुकन्या समृद्धी, PPF या सर्व स्कीमचा आम्ही नंतर सविस्तर माहिती देणारच आहोत आणि प्रत्येक घरातून पोस्ट ऑफिस कसं पोचल यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. त्याचबरोबर पोस्टल लाईफ इन्शुरन्स आणि ॲक्सिडेंट इन्शुरन्स या दोन स्कीम पण खूप काही चांगल्या आहेत. खूप कमी प्रीमियम आणि जास्त बेनिफिट देणाऱ्या स्कीम आहेत. तर मी सर्व कराडकरांना एक विनंती करेल का तुम्ही जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन या पोस्ट ऑफिसच्या ज्या स्कीम आहेत त्याचा पूर्ण पूर्ण फायदा घ्यावा. धन्यवाद.